Gopala Gopala Devaki Nandan Gopala.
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 Devaki Nandan Gopala Vasudev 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 Nandan Gopala.
Gopala Gopala Devaki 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 Nandan Gopala.
Devaki Nandan Gopala Vasudev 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 Nandan Gopala.
Gopala Gopala Devaki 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 Nandan Gopala.
Devaki Nandan Gopala Vasudev Nandan Gopala.
Devaki Nandan Gopala Vasudev Nandan Gopala.
Hari बोल देवकी नंदन गोपाला वसुदेव नंदन गोपाला.
Devaki Nandan Gopala Vasudev Nandan Gopala.
Hari बोल गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
हरी गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
हरी गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
हरी बोल गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
गोपाला.
गोपाल कृष्ण
भगवान की जय.
वृंदावन बिहारी लाल की श्रीमद् भागवत महापुराण श्री शुकदेवजी महाराज बजरंग बली हनुमान की बोल जय जय श्री राधे,
जय. की जय. की जय. जय. जय जय श्री राधे,
जय जय श्री राधे श्याम. अकारण करुणावरून आले भक्तवांच्या कल्पतरू भगवान श्री बालकृष्ण परमात्मा की प्रतिवांग स्वरूपा श्रीमद भागवत महापुराण परात्पर अखिलेश्वर परम मंगलमय परम मंगलधाम भगवान श्री कृष्ण परमात्म्याच्या चरित्राचा आपण या ठिकाणी चिंतन करत आहोत. अनंत गुणनिधान, अनंत लीलानिधान, आपल्या लीलांच्या माध्यमातून इच्छावत प्राणीमात्रांच्या जीवनामध्ये आनंदाचं वितरण करणारे भगवान श्रीकृष्ण परमात्मा आहेत. भगवंताच्या चरित्राचं आपण या ठिकाणी <clears throat> चिंतन करत आहोत. भागवत कथेला प्रारंभ करतात व्यास महर्षी भक्त चरित्राच्या माध्यमातून. द्वारकेचा राणा पांडवा घरी अशी त्यांची ख्याती आहे. त्या पांडवांच्या चरित्रापासून या ठिकाणी प्रारंभ केलेला आपण पाहिलं. हस्तिनापूरचं युद्ध समाप्त झालेलं आहे, दुर्योधनाचा अंत झाला, भीष्माचार्यांचा अंत झाला आणि त्याच्यानंतर भगवान श्रीकृष्ण परमात्मा कुंती मातेला विनंती करतात की मैया आहे तो काय म्हणजे धर्म संस्थापने, धर्माची संस्थापना करण्याकरता पुढेही बहुत करणे आहे. हे सोंग सारिले आरोपी अनंते, पुढेही बहुत करणे आहे. या न्यायाने मला द्वारकेमध्ये जायचं आहे, मला आज्ञा द्या. कुंती माते करता भगवान काही दिवस त्या ठिकाणी थांबलेले आहेत. युधिष्ठिरजी, नकुल, सहदेव, भीम, अर्जुन यांच्याकरता भगवान परमात्मा हस्तिनापूरमध्ये थांबतायत आणि त्याच्यानंतर भगवंत द्वारकेला निघून गेलेले आहेत. द्वारकेला जात असताना भगवंताने अर्जुनाला सोबत घेतलेला आहे. काही दिवस अर्जुन त्या ठिकाणी राहिला. ज्या वेळेला कालांतराने अर्जुन वापस परत आलेला आहे त्यावेळेला अर्जुनाची अत्यंत दयनीय अशा प्रकारची अवस्था आहे. त्याच्या हातातलं धनुष्य हिसकावून घेण्यात आलेलं आहे, अंगावरचे कपडे फाटलेले आहेत, चेहरा म्लान आहे. युधिष्ठिरजीने बघितलं आणि विचारलं म्हणजे देवा अर्जुना, आणि काय तुझी अवस्था? अर्जुना तुझी काय दयनीय अवस्था आहे? अर्जुनाने सांगितलं म्हणजे भैया, दादा, मला ही गोष्ट कळून चुकलेली आहे की आपण हस्तिनापूरचं महाभारताचं युद्ध जिंकलो, ते युद्ध जिंकलो ते आपण आपल्या स्वतःच्या बळावर नाही, तर भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या माध्यमातून आपण युद्ध जिंकलेलो आहे. भगवंत नसते तर न जाणे आपलं काय झालं असतं.
भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं निजधाम गमन झालेलं आहे. आणि ही गोष्ट ज्यावेळेला युधिष्ठिरजीने ऐकली महाराज, युधिष्ठिरजीने ठरवलं की बस आता कलियुगाचा प्रारंभ झालेला आहे, आता आपले या मृत्यूलोकामध्ये थांबण्याचं काम नाही. आणि म्हणून पांडवांनी महानिर्याण पद आरंभलेलं आहे. राहतात त्या ठिकाणाहून उत्तर दिशेकडे चालत राहणं याला महानिर्याण म्हणताय. सगळे पांडव निघालेले आहेत उत्तर दिशेला. रस्त्याने जात असताना द्रौपदीचा देह पडला, नकुल सहदेवाचे देह पडलेले आहेत, भीम अर्जुनांचा देह पडला आणि शेवटी युधिष्ठिरजी राहिलेले आहेत. युधिष्ठिरजींना नेण्याकरता मात्र स्वर्ग लोकातून विमान आलेलं आहे आणि त्या विमानामध्ये बसून युधिष्ठिरजी आकाश मार्गाने स्वर्गामध्ये गेलेले आहेत. पण स्वर्गामध्ये प्रवेश करत असताना लक्ष देऊन ऐका, स्वर्गाच्या उंबरठ्यातून आत पाऊल टाकत असताना युधिष्ठिरजीच्या उजव्या पायाचा अंगठा गळून पडला. महाराज युधिष्ठिरजी विचार करतात, असं का घडलं असावं, माझ्या उजव्या पायाचा अंगठा का गळून पडला? भगवान श्रीकृष्ण परमात्मा आलेले तिथं आणि भगवंताने सांगितलं, म्हणे राजा काही काळजी करू नको, उजव्या पायाचा अंगठा गळून पडला, तुझं सद्भाग्य आहे की तुला या शरीरानं स्वर्गामध्ये यायला मिळालेलं आहे. पण युधिष्ठिरजीने सांगितलं, म्हणे देवा, हा अंगठा गळून पडण्याचं काय कारण आहे? भगवंत बोलायला लागले, म्हणे युधिष्ठिरजी, 99.99% मार्क पडले ना याच्यामध्ये समाधान माना, 1% जर कमी पडला असेल तर त्याच्यामध्ये दुःख करण्याचं, शोक करण्याचं काही काम नाही. पण जो हुशार विद्यार्थी असतो ना महाराज, तो हुशार विद्यार्थी विचार करतो की मला 1% कमी का पडला, 1 पॉईंट मला कमी का पडला. हुशार जर असेल तर तो विचार करतो. आता ज्याची बुद्धीच कमकुवत असेल तो तर 35%वरही समाधान मानत असतो. परंतु 99.99% मला मिळाले, फक्त शरीराचा एक अंगठा गळून पडलेला आहे. पण हा का गळून पडला अंगठा? त्याचं कारण असं आहे. युधिष्ठिरजी लक्ष देऊन ऐका, फार महत्वाचा विषय आहे. युधिष्ठिरजी अख्ख्या आयुष्यामध्ये कधी खोटं बोलले नाहीत महाराज, पूर्ण आयुष्य सत्यव्रत आहेत, कधी खोटं बोलले नाहीत. पण एक प्रसंग असा झाला, एक वेळ अशी आली की त्या वेळेला त्या प्रसंगाला त्यांना खोटं बोलावं लागलं. ते स्वतःच्या मनानं नाही तर भगवंताने सांगितलं म्हणून खोटं बोलले. तुकाराम महाराज वर्णन करतायत, वदविले मुखे नारायणी धर्मा आणि अंगुष्ठ त्या कर्मासाठी गेला. द्रोणाचार्य युद्ध करत असताना अप्रतिम अशा प्रकारचं द्रोणाचार्यांचं बल आहे आणि द्रोणाचार्याने ठरवलं की उद्या एकही पांडव मी या पृथ्वीवर ठेवणार नाही, सगळ्या पांडवांना खलास करणार, नष्ट करणार, नाश करणार. ज्या वेळेला द्रोणाचार्यांचा हा मनसुबा पांडवांच्या शिबिकेकडे पांडवांना कळाला. त्यावेळेला पांडव चिंतित आहेत की काय करावं. द्रोणाचार्य हे आपले गुरुवर्य आहेत, त्यांच्यावर शस्त्र उचलणं म्हणजे योग्य नाही आणि त्यांनी तर प्रार्थना केलेली आहे. मग द्रोणाचार्यांचा निपात कसा करावा, द्रोणाचार्यांना कसं हरवावं, त्यातल्या त्यात आपले ते गुरु आहेत. भगवंतांनी सांगितलं काही काळजी करू नका, तुम्ही निवांत झोपा, काय करायचं आपण उद्या बघू. झोपलेले आहेत पांडव. सकाळी उठल्याच्या नंतर भगवंत युधिष्ठिरजीच्या जवळ आले आणि युधिष्ठिराला सांगितलं म्हणे, युधिष्ठिरा आज तुला थोडंसं खोटं बोलावं लागेल. युधिष्ठिरजीने सांगितलं म्हणे, देवा तेवढं सोडून बोला, मी माझ्या आयुष्यात कधी खोटं बोललेलो नाही. भगवंत म्हणायला लागले म्हणे, युधिष्ठिरा आजपर्यंत नाही तुम्ही खोटं बोलले, पण आज जर खोटं नाही बोलले ना तर सगळे सगळे पांडव नाश पावतील, तुमच्या सगळ्यांचा मृत्यू होईल. म्हणून आजच्या दिवस तुम्हाला थोडंसं खोटं माझ्याकरता बोलावं लागेल. काय बोलायचं सांगा म्हणे. आणि मग त्यांनी सांगितलं आपण काय करू, म्हणजे खोटं बोलण्याचा पूर्णपणे दोषही तुमच्यावर येऊ नये याच्याकरता आपल्या हत्तींच्या कळपामध्ये एक अश्वत्थामा नावाचा हत्ती आहे, त्या हत्तीला मी मारतो म्हणे. तो हत्ती मेल्याच्या नंतर तुम्ही फक्त या सैन्यामध्ये अफवा पसरवायची की अश्वत्थामा मेला, अश्वत्थामा मेला, अश्वत्थामा मेला. ज्या वेळेला गुरु द्रोणाचार्य तुमच्याकडे येथील विचारणा करतात की खरंच अश्वत्थामा मेला, त्यावेळेला तुम्हाला खोटं सांगावं लागेल की अश्वत्थामा गेला, अश्वत्थामा हतो, तो गेलेला आहे. तसंच झालं महाराज, युद्ध चालू असताना अश्वत्थामा गेला, अश्वत्थामा गेला, अफवा पसरली गेली. आणि गुरु द्रोणाचार्य ज्या वेळेला युधिष्ठिरच्या जवळ आलेले आहेत त्यावेळेला विचारतात युधिष्ठिरा, धर्मराजा खरंच अश्वत्थामा गेला? <clears throat> युधिष्ठिरजीने सांगितलं म्हणे, हो महाराज अश्वत्थामा गेला, पण नरोवा कुंजरोवा असं म्हणत असताना जोर जोराने भगवंतांना ढोल वाजवायला सांगितले आणि पुढचं नरोवा कुंजरोवा ऐकायलाच गेलं नाही त्यांना. अश्वत्थामा गेला एवढंच समजलं, हातातले शस्त्र फेकून दिले आणि भगवंताने अर्जुनाला सांगितलं, अर्जुन आता बाण मार. अर्जुनाने बाण मारला आणि द्रोणाचार्यांचा निपात झाला, द्रोणाचार्यांचा नाश झाला. एक वेळेला आयुष्यामध्ये खोटं बोलले तो स्वर्गामध्ये जाताना अंगठा गळून पडला पायाचा. आता आपलं काय होईल विचार करा. आपला प्रत्येक दिवसच खोटं बोलून उजाडतो. एकही दिवस आपल्या आयुष्यामधला असा जात नाही की आपण खोटं बोलत नाही. आणि आता सगळ्यांच्या हातात मोबाईल नावाचं जे साधन आहे ते खोटं बोलण्याचं राजरोस अशा प्रकारचं साधन आहे महाराज. प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे ना. महाराजाला फोन केला, महाराज कीर्तन आहे आज, कुठपर्यंत आलात? महाराज हिंगोलीला असले तरी सांगतात नाही इथं पाठीवर आलो आता. <laughs> खोटं बोलण्याचं राजरोस साधन आहे. एक दिवस आपला असा जात नाही की आपण खोटं बोलत नाही.
पांडवांचं महानिर्याण झालेलं आहे आणि पांडवांचा वंशज परीक्षित हा उत्तरेच्या गर्भामध्ये आहे. अभिमन्यूची पत्नी असणारी उत्तरा, त्या उत्तरेच्या गर्भामध्ये हा वंश वाढायला लागलेला आहे. अश्वत्थाम्याने ब्रह्मास्त्र सोडलं, ते उत्तरेच्या गर्भाला जाळायला लागलं. त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने गर्भामध्ये जाऊन रक्षण केलं. गदा फिरवली हातातली गरगर गरगर आणि ते ब्रह्मास्त्र नष्ट केलं. येन केन प्रकारे परीक्षितीचा जन्म झाला. ज्या वेळेला जन्माला आला तो बालक, नाव ठेवण्यात आलं विष्णुरात. विष्णुरात नाव आहे, परंतु बाळ जन्माला आल्याबरोबर त्याने डोळे गरगर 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 फिरवायला सुरुवात केली. कोणी? ते विष्णुरात नावाच्या बाळाने. तो डोळे फिरवायला लागला. कोणाला कळेल हा डोळे का फिरवत आहे? एरवी ज्या वेळेला मनुष्य बालक जन्माला येतो ना, जन्माला आल्यानंतर बालक रडत असतो, पण हे विष्णुरात नावाचं बालक रडलं नाही महाराज, हे डोळे गरगर फिरू लागलं. कबीर महाराजांनी फार गोड वर्णन केलं.
कबीरा जब हम पैदा हुए, जग हसे हम रोए. कबीरा जब हम पैदा हुए, जग हसे हम रोए. ऐसी करनी कर चलो, हम हसे जग रोए. चदरिया हारे चदरिया, चदरिया झीनी रे झीनी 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 रे झीनी, के राम नाम रस भीनी चदरिया झीनी रे झीनी झीनी, के राम नाम रस भीनी चदरिया झीनी रे झीनी. अष्ट कमल का चरखा बनाया.
अष्टि कमल का चरखा बनाया, पांच तत्व की पूनी चदरिया, पांच तत्व की पूनी। 9-10 मास बुनन को लागे, 9-10 मास बुनन को लागे, मूरख मैली कीनी चदरिया, झीनी रे झीनी, राम नाम रस भीनी चदरिया, झीनी रे झीनी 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 रे, राम नाम रस भीनी चदरिया, झीनी रे झीनी, झीनी रे झीनी, झीनी रे झीनी चदरिया।
कबीरा जब हम पैदा हुए तो जग हंसे और हम रोए, लेकिन ऐसी करनी कर चलो कि जग हंसे और हम रोए. मनुष्य बालक हा जन्माला आल्याबरोबर रडत असतो, परंतु परीक्षिती रडले नाहीत महाराज. हा विष्णुरात नावाचा बालक डोळे गरगर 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 फिरवायला लागलेला आहे. लोकांना कळेना का डोळे फिरवत आहे, पण हा डोळे याच्याकरता फिरवत होता महाराज. <clears throat> जन्माला आलेल्या बालकाने विचार केला की मी गर्भाशयामध्ये असताना, मातेच्या उदरामध्ये असताना कोणीतरी एक दिव्य पुरुष अंगठ्या एवढा आला होता गर्भामध्ये आणि त्याने हातामध्ये चक्र फिरवून ती गदा फिरवली तर त्याला ती चक्रासारखी वाटली. एवढ्या एवढ्या गतीनं भगवंताने गदा फिरवली. कोणीतरी चक्र फिरवून माझ्यावर आलेल्या संकटाचं निवारण केलं. बाकी सगळे दिसतात पण तो कुठे दिसत नाही, म्हणून डोळे गरगर गरगर फिरतायत. त्याचं नाव ठेवण्यात आलं परीक्षिती. नाव होतं विष्णुरात, परंतु डोळे फिरवतो, परीक्षण करतो आणि म्हणून त्याचं नाव ठेवण्यात आलं परीक्षिती. परीक्षिती भगवान की जय. पांडवांचा हा वंशज आहे. परीक्षितीचा जन्म झाला. कालांतराने परीक्षितीला राजगादीवर बसवण्यात आलं. पांडवांचं महानिर्याण झालेलं होतं. राजगादीवर बसलेला असताना, गादीवर बसलेला असताना, सिंहासनावर बसलेला असताना एक दिवस परीक्षित राजाने विचार केला. त्याच्या डोक्यामध्ये एक गोष्ट आली. भीमाने त्याला सांगितलं होतं, आपली जी मधली आडगळीची खोली आहे, जिथं आपण सामान अस्तव्यस्त टाकलेलं आहे, त्या आडगळीच्या खोलीमध्ये कधी जाऊ नको आणि जर कधी गेलाच तर कोणत्या वस्तूला हात लावू नको म्हणून. माणसाचं असं असतं महाराज, नेमकं जिथं जाऊ नको म्हटलं तिथं जाण्याचं कुतूहल जागृत होत असतं. म्हणून परीक्षितीच्या अंतःकरणामध्ये आज विशेषत्वाने कुतूहल जागृत झालं की पाहू तर जाऊन काय आहे तिथं. गेले महाराज.
त्या खोलीमध्ये गेलेले आहेत. पाहिलं, सगळं सामान वस्तू इकडं तिकडं अस्ताव्यस्त पडलेले आहेत. त्यांचं लक्ष गेलं महाराज, त्या अस्ताव्यस्त पडलेल्या सामानामध्ये एक भली मोठी पत्र्याची संदूक पेटी, भली मोठी आकाराची, ती त्या ठिकाणी पडलेली आहे. काय असेल यात म्हणून कुतूहलाने गेले आणि ते संदुकीचं ज्या वेळेला पेटीचं दार उघडलं, दरवाजा झाकण उघडलं, झाकण उघडल्याबरोबर प्रकाश पडला त्या दालनामध्ये आणि सुंदर दिव्य अशा प्रकारचा एक मुकुट त्याच्यामध्ये परीक्षित राजाने पाहिला. हिऱ्यांनी जडवलेला तो मुकुट. हा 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 हा, काय सौंदर्य आहे मुकुटाचं. उचलला तो मुकुट आणि डोक्यावर मुकुट ठेवल्याबरोबर काय आश्चर्य, अगदी फिट बसला त्याच्या डोक्याला तो मुकुट. घातला, परिधान केला मुकुट आणि घेऊन गेले, सिंहासनावर जाऊन बसलेले आहेत. पण एक लक्षात ठेवा, दुसऱ्याची वस्तू वापरली की त्या वस्तूच्या माध्यमातून गुणांचं संक्रमण होत असतं शरीरामध्ये, बुद्धी फिरत असते. तुकाराम महाराज वर्णन करतात, बैसता चोरापाशी तैसीच होय बुद्धी आणि देखताची चिंधी मन धावे. चिंधी पाहिल्याबरोबर मन जर धावायला लागलं तर ओळखावं की आपल्या शेजारी चोर बसलेला आहे. व्यभिचारापाशी बैसता क्षणभरी देखताची नारी मन धावे. आणि म्हणून संगती काय म्हणतात ना त्याला, आपण ज्या वस्तू वापरणार आहेत ना त्या वस्तू संस्कारक्षम असतात. आपण त्या धारण केल्या तर तशा प्रकारचे गुण आपल्या अंतःकरणामध्ये संक्रमित होतात. आणि म्हणून दुसऱ्याची वस्तू शक्यतो वापरू नये. परीक्षितीने मुकुट घातला, तो मुकुट जरासंध नावाचा दैत्याचा मुकुट घातला, बुद्धी फिरली आणि परीक्षितीला वाटलं की चला मी राजा आहे तर शिकारीला गेलं पाहिजे. शिकारी करता निघाला, काही सैन्य सोबत घेतलं आणि शिकारी करता जंगलामध्ये निघालेला आहे, गेलेला आहे. पण आजपर्यंत कधी शिकार केली नाही. दिवसभर भटकला, कोणतीच शिकार त्याला मिळाला नाही. दिवसभर भटकून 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 दुपारच्या वेळेला तहान लागली, तहानेने व्याकुळ झालेला आहे. पाणी जर नाही मिळालं तर मरतोच अशी त्याची अवस्था आहे. पाण्याकरता घसा सुकलेला आहे. पाण्याच्या प्रतीक्षेमध्ये इकडे तिकडे हिंडत असताना, फिरत असताना एक सुंदर असा आश्रम पाहिला आणि त्या आश्रमामध्ये राजाने प्रवेश केला. शमीक ऋषींचा तो आश्रम आहे. त्या आश्रमामध्ये प्रवेश केल्याबरोबर राजाने पाहिलं, आश्रमाच्या मध्यभागी एक वडाचं डेरेदार असा वृक्ष आहे. त्या वृक्षाला पार बांधलेला आहे आणि त्या पारावर एक साधू बसलेला आहे, एक ऋषी बसलेला आहे. राजा गेला जवळ, हात जोडले आणि हात जोडून राजा विनंती करायला लागला, म्हणजे महाराज मला थोडंसं पाणी मिळेल का, मला तहान लागलेली आहे. राजा विनंती करतो खरा, पण ते साधू ऐकण्याच्या बेतामध्ये नाहीत, कारण ते समाधी अवस्थेमध्ये गेलेले आहेत. त्यांच्या कानावरती शब्द जात नाहीत. राजा वारंवार विनंती करू लागला. राजाने विनंती केली, काय साधू आहे म्हण, हा बहुतेक तो ढोंग करत असेल. कशामुळं? डोक्यावर घातलेला जो मुकुट आहे त्या मुकुटाचा.